नमस्कार. चला तर आजचा आपला मेनू आहे भरलेलं कारलं. झणझणीत असं काळं मसाल्याचं सरबरीत कारलं बनवणार आहोत आपण, किंवा कारल्याची भाजी. ह्याच्यासाठी पावशेर कारले मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कारले स्वच्छ धुवून मधून कट करून घ्यायचे, 2 भाग करायचे किंवा जास्त लांब असतील तर 3 भाग करायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. शेंगदाणे भाजून घेऊन त्याचं कूट करून घेतलेलं आहे मी. त्या कुटामध्ये आता आपण चवीनुसार हळद, मीठ आणि काळा मसाला घालणार आहे मी. काळ्या मसाल्याचं भरलेलं कारलं खूप छान लागतं, एकदा नक्कीच करून बघा. आणि ह्याच्यामध्ये गरम मसाला 1 चमचा घालायचा आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. हे सर्व साहित्य आता 1 चमचा पाणी टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही करायचं कूट, आपल्याला कारल्यात भरायचं आहे. छान मिक्स करून घेऊ आता आपण हे सगळं. हे कारलं नक्कीच एकदा ट्राय करा तुम्ही. ज्वारीच्या भाकरीबरोबर एकदम छान सरबरीत भाजी ह्याची करायची, छान लागतं. आणि आता ह्याच्यामध्ये हे सर्व कूट आता आपण भरून घेऊ. अशा प्रकारे भरायचं आहे, जरासं दाबून भरायचं. तुम्हाला जर जास्त कारलं कडू आवडत नसेल तर अगोदर थोडंसं मीठ लावून 5 मिनटं ठेवू शकता, पण आमच्याकडं कडू कारल्याची भाजी जास्त आवडते म्हणून मी मीठ लावून ठेवत नाही, डायरेक्ट करते लगेच. तर त्यात कढई ठेवलेली आहे आपण गॅसवर. कढईमध्ये जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता घालायचा आहे फोडणीसाठी. मोहरी तडतडल्यानंतर हे कारलं आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ. नक्कीच हे कारलं एकदा ट्राय करा. काळ्या मसाल्यातलं हे कारलं एकदम भारी लागतं चवीला. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून बेलचं बटन दाबायला विसरू नका. 5 मिनटं झाकण ठेवायचं आणि झाकणावर थोडंसं गरम पाणी घालायचं. थंड पाणी ह्याच्यामध्ये घालायचं नाही, भाजी अजिबात चवदार लागत नाही थंड पाणी घातल्यानंतर. थोडंसं झाकणामध्ये ठेवायचं वरती पाणी आणि तेच थोडं थोडं कारलं शिजण्यासाठी घालून घ्यायचं. जास्त पाणी पण नाही घालायचं, आपल्याला सरबरीतच कारलं करायचं आहे. किती छान दिसते बघा कारल्याचा कलर. नक्कीच एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.